नमस्कार. अ, तुम्ही माझ्या दवाखान्यामध्ये हरिकृष्णा क्लिनिकमध्ये अ, कुठल्या त्रासासाठी आलते, कधी आलते आणि त्यासाठी आपण उपचार काय केले, तुम्हाला पथ्य काय दिलं, काय काय समजून सांगितलं ते सविस्तराने सांगा आणि तुम्हाला काय फरक पडला त्याच्यामध्ये?
मी हातपाय सुजत होते, पाय दुखत होते भरपूर, त्याच्यासाठी आले मी.
हं. हां. बर.
मला ते वातावरण गोळी चालू होती तरी पण मला त्रास होत होता.
ओके.
गोळी घ्या घेतली तरी पायाला हाताला सुजन होती माझी आणि पाय भरपूर दुखत होते.
ओके. बर.
असं पेनकिलरची गोळी घ्यायलाच लागायची तीन चार दिवसामध्ये.
तीन चार दिवसांनी?
हां, दोन तीन दिवसांनी तीन दिवसांनी असं कधी जास्त दुखायला लागले का घ्यायला लागायची.
ठीक आहे. किती वर्षांपासून?
आता बरेच वर्ष झाले, वर्ष दोन वर्ष झाले.
चालेल.
जास्त गोळी घेत होते म्हणून असं.
हां, ठीक आहे, ठीक आहे. मग ते घेतल्यानंतर पण काय फरक पडला नाही?
हां, नाही तेवढ्या पुरतं बरं वाटायचं, नंतर मग पुन्हा दुखायचे.
हं. बरं, मग अ, आपल्या दवाखान्यात आल्यानंतर पथ्य काय सांगितलं तुम्हाला?
पथ्य मला मूग डाळ, मूग डाळ, गूळ, काळा गूळ आणि हे सुंठ पावडर, चणे.
बोला. हं. आणि काय?
काळा गूळ म्हणलेलं ना मी?
हां.
हां, चणे, सुंठ पावडर, काळा गूळ आणि मूग डाळ आणि शेंगदाणे असं खायला सांगितलेलं.
हं. हां.
तीन दिवस कंटिन्यू करायला सांगितलं.
कंटिन्यू. बाकी काय खायचं दुसरं?
बाकी दुसरं काय नाही, पाणी भरपूर प्यायचं.
पाणी प्यायचं. अजून काय सांगितलं दुसरं?
काय या पाच वस्तूच घ्या खायला सांगितलेल्या.
बस तीन दिवस तुम्ही मग ते पाळल्यानंतर?
हां, तीन दिवस ते पाळल्यानंतर मग आता चौथ्या दिवसापासून थोडी अर्धी भाकरी आणि डाळ भात असं खा बोलले, थोडंसं वाटीभर भात, भेंडीची भाजी घ्यायला सांग.
हां. हां. ओके. मग आपण अ, अ, दुखण्यावरच्या गोळ्या न खाता, इंग्लिश गोळ्या न खाता आयुर्वेदिक पथ्य सांभाळून अ, तुम्हाला काय काय फरक पडला?
हां, फरक पडला मला, दुखायचा पण फरक पडला आणि असं सुजन वगैरे कमी झाली आणि आता मला हलकं हलकंसं वाटतंय.
हां. हां. हलकं वाटतंय?
हो, वाट बरंच अर्धा तर अर्धा पन्नास टक्के फरक पडला.
दुखणं किती प्रमाणात कमी झालं? ठीक आहे. म्हणजे तुम्हाला थोडाफार फरक पडला की एक सात आठ दिवसाच्या आतच, म्हणजे तीन चार दिवसांमध्येच फरक पडला.
हां हां, सहा सहा दिवसच झाले. हो हो.
पण या तीन चार दिवसात फरक पडल्यानंतर तुम्हाला अ, असं म्हणजे समजलं की बाबा पथ्य जर पाळलं तर औ औषधाविना आपण बरं होऊ शकतो, बरोबर आहे?
हं, हं. हो हो हो, वाटते असं.
म्हणजे हां, म्हणजे एवढे वर्ष, दोन एक वर्ष समजा तुम्ही गोळ्या खाताय, पण ते गोळ्या खाऊनसुद्धा कधी कधी पाय सुजायचाच, दुखायचंच पंधरा पंधरा दिवसांनी आत चालू असायचं, बरोबर आहे?
हो हो हो, चालू असायचं. हां.
पण आता पथ्य सांभाळून आणि इंग्लिश औषधं न खाता, ते पण दुखण्यावरच्या गोळ्या न खाता, बरोबर आहे?
हं. न खाता. हं. हो,
हां, ते तरी तुम्हाला आता बरं वाटतंय, बरोबर आहे?
बरं वाट हो हो, होऊ शकतो.
म्हणजे आता तुम्हाला कॉन्फिडन्स आला की पथ्य पाळून आपण बरे होऊ शकतो शंभर टक्के.
हो हो.
धन्यवाद.